नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत. जेवण वगैरे झालं का तुमचं? जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Monali Salve vlog. तर मी आज म्हणजे काय कायनी कमेंट्स केलेत, ह्या दोन तीनच असे कमेंट्स आहेत वाईट, बाकी सगळे तर चांगलेच कमेंट्स आहेत. चांगले कमेंट्स हे आहेत की नाही का, ताई एकामेकांना समजून घ्या, भांडण तर होत असते. परत एकाने लिहिले की नाही का, नवऱ्याला सोडून कुठं जाईना, माहेर तर आपलं नसते. ते तर मी पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आई बाप आहे तोपर्यंतच माहेर, नाही तर आपलं माहेर नाही आहे. तर त्यांनी पण ते बरोबर एकदम कमेंट्स केली की नवऱ्याला सोडून जाणार तरी कुठं. आणि अजून एकाने कमेंट्स केली की नवऱ्याला नाही का प्रेमाने बोल, म्हणजे प्रेमाने जग जिंकता येतं असं, म्हणजे काय काय आहे कमेंट्स चांगले. तर ते चांगले कमेंट्स तर नाही, पण मी वाईट कमेंट्स सांगणार मी तुम्हाला वाचून, की तुम्हाला चांगले कमेंट्स करता येत नसेल तर नका करू ना, वाईट पण नाही ना करायचे. मग चांगले येत नाही ना तुम्हाला कमेंट्स करता. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. तर वाईट पण कमेंट नाही करायचे ना. मी इथं यूट्यूबला म्हणजे मी चॅनल सुरू केलं आहे, तर मी ह्यासाठीच केलं आहे ना की आपलं काय आयुष्यात वाईट घटना घडतात, कोणत्या चांगल्या घटना घडतात, ते सांगायसाठीच मी यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे. तर मी तुम्हाला वाचून दाखवते. इथं एकाने केलेली आहे, म्हणजे मी नाव वगैरे काय काय सांगत नाही, फक्त कमेंट्स वाचणार आहे. का तर मला नाही चांगलं वाटणार की लोकांचं नाव नाही का घेऊन आपण कमेंट्स वाचायचे. पण हे कमेंट्स ज्यांनी केलेले त्यांना ते समजणच. बाई तुला लाज नाही वाटत का, घरची भांडणं सोशल मीडियावर सांगितले नाही का सांगितलं. अजून काय काय लिहिलेलं आहे तिथं. आणि खाली काय आहे, तेच तेच बोलून व्हिडिओ मोठा करते आणि पैसेसाठी व्ह्यूजसाठी असले फालते व्लॉग टाकतीस, लोक अजिबात इंटरेस्ट नाही तुझ्यात, भांडण काहीतरीच आहे, करा हा तमाशा, भांडण करा हा तमाशा. तर इथं आहे असं की तेच व्हिडिओ नाही का तेच तेच बोलून व्हिडिओ मोठा करते. तर मी तेच तेच बोलून व्हिडिओ मोठा नाही करत, का तर त्यावेळेस आहे ना मला जास्त तर बोलता येत नव्हतं, माझं ही साईड दुखत होती. आता तर पूर्ण सूज वगैरे गेली, इथलं पण डाग म्हणजे सगळं एकदम हे झालं आहे. तर मी तेच तेच बोलून व्हिडिओ नाही वाढला, मला काय बोलू काय नाही, का तर जास्त मला काही यूट्यूबला सांगता पण येत नव्हतं, म्हणून मी ना तेच बोलत होते. आणि इथं काय पैशासाठी, हां पैशासाठी लोकांना नाही का म्हणजे लाज वाटते का ते तर सोडून द्या, मला तर आहे लाज तर सगळ्याला वाटते, लाज तर कोण सोडत नाही. आणि सोशल मीडियावर असले भांडणाचे व्हिडिओ टाकते, कोण इंटरेस्ट घेत नाही. तर सोशल मीडियावर पिलू हा बस. तर सोशल मीडियावर आहे ना, मी त्यासाठीच मी तुम्हाला सांगितलेलं सुरुवातीलाच, मी त्यासाठीच यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे की आपलं सुख दुःख, आपल्या चांगल्या पण गोष्टी घडतात, वाईट पण गोष्टी घडतात, ते मी माझं सांगत असते, मी ते शेअर करत असते. की का तर आपली एक यूट्यूब फॅमिली आपली नाही का, म्हणजे आपले नातेवाईक जसे असतात, आपले घर जसं असतं फॅमिली, तसं यूट्यूब फॅमिली म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे. म्हणून मी हे भांडणाचे व्हिडिओ मी म्हणजे टाकले, शेअर केली ती, ते तर क्लिअर झालं असेल. आणि काही पैशासाठी, हां तर पैशासाठी असतं तर मग मी हे सुरुवातीपासून मी हे जसं मी 2 वर्ष चॅनल उघडलेले ना तेव्हापासून मी याचं नाही का भांडणाचे आणि वगैरे तेच टाकले असते. 2 वर्षात माझे सगळे चांगले व्हिडिओ आहेत, फक्त एकच व्हिडिओ आहे की रात्री माझा नवरा 2 वाजता नाही का घरातनं बाहेर निघून गेलता, त्यावेळेस भांडण झालं ते आणि माझा नवरा 1-2 तासांनी परत आलता घरी, म्हणजे सकाळी 4-5 वाजता परत आलता. म्हणून मी ते एक व्हिडिओ टाकलेला की माझा नवरा गेलेले घर सोडून, त्याला पण चांगले व्ह्यूज आलते, तर मग मी तसंच टाकले असते खोटं काय पण व्हिडिओ करून. पण माझा नवरा आला आणि आमचं काही भांडण पण झालं नाही, फक्त रागाने निघून गेलता, तर मी त्यानंतर टाकले नाही व्हिडिओ. नाही तर मी तेव्हाच खोटे असतं काय, मी तेव्हाच ते व्हिडिओ असं काय पण बोलून बोलून टाकले असते. पण आता खरं झालेले म्हणून मी ते शेअर केलं. आणि तर पैशासाठी तसं काही नाही आणि व्ह्यूसाठी तसं काही नाही आहे, जे आहे ते मी शेअर करत असते. आणि दुसरी कमेंट्स आहे, हां ही चांगली कमेंट्स आहे, ताई एका हाताने टाळी वाजत नाही, एवढं लक्षात ठेव तू ताई, नाही का, म्हणजे एक हाताने टाळी वाजत ते बरोबर, एक हाताने टाळी वाजत नाही एवढं लक्षात ठेव, प्रेमाने जग जिंकता येतं नाही का, प्रेमाने वाग तर तो ठिकाणावर येईन. हे मी नाही का म्हणजे धन्यवाद म्हणते मनापासून की चांगले कमेंट्स पण केल्यात. बरोबर आहे भावन, आता मी नाव तर नाही सांगत, म्हणजे ताई आहेत का दादा आहेत कोण आहेत, पण बरोबर आहे हे तुमचं. ह्याच्यावर मी काही जास्त बोलणार नाही ह्या कमेंट्सवर, का तर चांगले चांगले कमेंट्स खूप आलेत. असेच 2-3 कमेंट्स आहेत ते मला अजिबात म्हणजे मनाला लागले. मी पुढं अजून बोलते, फक्त पहिले कमेंट्स वाचते. जा मग पोलीसकडं, हे तर लास्टला वाचणार आहे मी. अगं बाई तुम्ही जगासमोर तुमचा इज्जत का घालून घेता, हाली यूट्यूबवर फार आले भांडण दाखवले की व्ह्यूज वाढतात काय यार. तर तसं नाही आहे, यूट्यूबला भांडण झाले की व्ह्यूज वाढते, दुसऱ्यांचे पण भांडण होत असतील ते पण यूट्यूबचे भांडणात म्हणजे भांडणाचे व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट करत असतील. काय काहींचे असतात काय काहींचे नसतात. असं आता ज्यांचे लय सबस्क्रायबर आहेत, लय मोठे फेमस यूट्यूबर आहेत, त्यांचेसुद्धा भांडण होते, त्यांचे पण चांगले व्हिडिओ असतात, भांडणाचे व्हिडिओ असतात, ते शेअर करतात. तर ते काही त्यासाठी करतात का, व्ह्यूजसाठी आणि पैशासाठी करत नाहीत. काहीतरी आपल्या भावना असतात, मनातलं काय असतं म्हणून ते शेअर करत असतात. तर व्ह्यू वाढवण्यासाठी मी व्हिडिओ पोस्ट करत नाही. व्ह्यूसाठी असतं तर मी पहिल्यापासूनच असा तमाशा केला असता आणि व्हिडिओ टाकले असते. चांगले झालेले मी ह्याच्या आधी चांगले सगळे माझे व्हिडिओ आहेत, चांगले झाले तर मी चांगले पण टाकते, वाईट झाले तर मी वाईट पण टाकते.
एकाने कमेंट्स केली ती की ना का यूट्यूबला मग हे का दाखवती, तर त्याच्यावर आले पैसे कसे भेटणार, पैसे कसे भेटणार. हे यूट्यूबला आपण टाकतो तर पैसे भेटावं म्हणूनच आपण टाकत नाहीत. काहीतरी आपल्या भावना असतात, आपलं मन मोकळं करायसाठी. कोणतरी आपल्या घरात कोण नाही म्हणजे आहेच सगळे नातेवाईक वगैरे सगळे, पण आपलं मन जिथं आपण शांत करू शकतो तिथंच आपण व्हिडिओ टाकून किंवा बोलून आपण ते मन मोकळं करू शकतो. आणि माझी यूट्यूब फॅमिली आहे, मला माहिती आहे जेवढे पण माझे सबस्क्राईब आहेत कमी आहेत माझे सबस्क्रायबर, पण मी तिथं टाकते, ते चांगले कमेंट्स करतात माझे, ते त्यांच्यासाठी मी हे टाकत असते. तर पैशासाठी तर तसं नाही, पैसे कसे भेटणार म्हणून. हे सगळं सांगण्यासाठी प्लॅटफॉर्म नाही ताई, आपल्या आईवडिलांना या गोष्टी सांगायला पाहिजे. तेच तेच वाक्य तुम्ही पुन्हा बोलता, तर तेच तेच वाक्य हा मी मान्य करते, तेच तेच वाक्य मी बोलले. आणि हे लोकांसमोर प्लॅटफॉर्म नाही आहे तर आहे का, तर मी यूट्यूब चॅनल त्यासाठी सुरू केले मी का तर सगळ्या ह्याच्यात तसंच कमेंट्स आहेत, तर मी यूट्यूब चॅनल त्याच्यासाठी सुरू केलेले आहे मी की नाही का आपल्या सुखाचं दुःखाचं काय आहे ते मी शेअर करू शकते, म्हणूनच मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहे. तर प्लीज असं समजू नका की व्ह्यूजसाठी मी काय पण टाकते म्हणून. काय सांगता ग घरचं पुराण घरीच ठेवा ना, बाजार का करता, बाजार का करता म्हणजे यूट्यूब मी चॅनल त्यासाठी सुरू केलेले आहे. आता जास्त बोलू शकत नाही का तर तेच तेच कमेंट्स आणि मला तेच उत्तर द्यायला लागते. झालं, मी एवढेच कमेंट्स वाचन. आणि एक कमेंट्स आहे, नाव आहे म्हणजे मुलीचं नाव आहे का तर या कमेंट्सने मी बोलणार आहे, मुलीचं नाव आहे मुलीचं. आता ते मुलाने कमेंट्स केली का मुलीने केली का त्यांनी फेक अकाउंट उघडून ते हे केले ते मला काय माहीत नाही, पण मुलीचं आहे. जा जा मग पोलीसकडं, इथं काय टिंब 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 उपटायले काय उपडायलेस, म्हणजे मध्ये शिवे आणि तिथं पुढं आहे, तर हे त्यांना शोभतं का? तुम्हाला चांगले कमेंट्स नाही करता येत तर वाईट पण नका ना करू. ते कमेंट्स करताना तुमच्या हातात ते कमेंट्स येतात, तुम्हाला वाटतं ना आपल्याकडनं चांगले कमेंट्स होणार नाही टायपिंग करता, तर मग वाईट पण कमेंट्स करू नका ना, व्हिडिओ पण बघू नका ना. माझे व्हिडिओ नाही ना आवडत तर व्हिडिओ तुम्ही ते कट करा ना लगेच, व्हिडिओ तिथनंच मध्ये ते स्किप करायची आणि दुसरं बघायचं. हे असे घाण शिवी सगळ्यांचे आले ठीक आहे, काय कायचं बरोबर आहे की इथं यूट्यूबला का टाकते पोलीस स्टेशन. हां, आणि पोलीस स्टेशनला मला मी का कंप्लेंट म्हणजे केली का नाही केली काय आहे ते मी सगळं ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टाकणार आहे. का तर ते आत्ता मी तर फक्त कमेंट्सचाच विषय घेतला आहे, का तर ते कंप्लेंटचा पण मी जर सांगत बसले तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि परत लोकं म्हणतील की हे व्ह्यूजसाठी करते, म्हणून मी कंप्लेंटची ते ना व्हिडिओ केली का नाही केली का काय वगैरे ते मी उद्या तुम्हाला सांगणार आहे. तर इथं ह्या अशा कमेंट्स आहेत, तर तुम्ही मला सांगा की हे कमेंट्स असं करणं योग्य आहे का? हा ठीक आहे, बरोबर आहे, जेवढे चांगले लोकं करतात कमेंट्स तेवढे वाईट पण करतात, पण हे शिवी दिली तर हे मला वाटतं की हे नाही का योग्य नाही आहे. तर प्लीज असे कमेंट्स करताना पहिले विचार करा, पिलू हालू नको ना, असं विचार करा.
की का का म्हणून म्हणजे मी असे व्हिडिओ करायचे का? तर ज्यांच्या पिलू हालू नको, ज्यांच्या आयुष्यात आहे ना वाईट असे ह्यात खूप हे आहे. एका ताईने कमेंट्स केली की हा नाही का काय आता कमेंट्स ती मी काढले नाही, हे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत मी मोजकेच 2-4 कमेंट्स मी स्क्रीनशॉट काढून ते तुम्हाला वाचवलेत. बाकीचे पण अजून चांगले कमेंट्स आहेत की नाही का हा बरोबर आहे तुमचं येते. तर का तर त्यांच्या आयुष्यात ते वाईट घडलेलं असतं, त्यांना माहिती आहे, त्यांनी सगळ्यांनी चांगले कमेंट्स केलेत की कोणाच्या आयुष्यात चांगलं घडतं, कोणाच्या आयुष्यात नाही. हे सगळे उगाच व्हिडिओ नाही का त्यांना वाटतं व्हिडिओ मी पोस्ट केली व्ह्यूजसाठी, तर तसं काहीच नाही आहे. माझ्या आयुष्यात जे घडलेले आहे वाईट गोष्टी त्यासाठी मी ही व्हिडिओ पोस्ट केली होती. तर त्याला प्लीज तुम्ही वेगळा अर्थ घेऊ नका. अजून मी काही बोलू शकत नाही, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.